एकोणऐंशी फायनल लढत मॅच क्रमांक दोन वरती सरपंच म्हणून मो- महाराष्ट्र केसरी साठी लढत.
तयारीला लागा.
सरपंच सचिनजी शेलार कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आक्रमक आहे स्वप्नील सोलापूर शहर.
नितीन शिंदे माझा आवाज ऐकत असाल.
डॉक्टर टीम वैद्यकीय टीम स्पीड मध्ये आकडा क्रमांक दोन वरती या. वातावरण चेंज होत चाललेलं आहे. महाराष्ट्र केसरीसाठी लढणारे दोन्ही पैलवान आपण तयार आहेत
येस चालू आहे बरोबर चालू आहे. Yes thank you
उद्योजक संजय शेठ टिळेकर सरपंच सुनीलराव गोते गुरुनाथ मसाले भाऊसाहेबजी माडी या कारभारी टिळेकर काकासाहेब सोनवणे शांतारामजी शेळके पैलवान महेशजी बारगुजे विकी शेठ गायकवाड अमरशेठ गायकवाड अम- अमरशेठ हंबीर गणेशजी सातव कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित मनपूर्वक हार्दिक स्वागत.
चला पहिला चला
अखंड महाराष्ट्रातनं कुस्तीसाठी महाकेसरीला जनसागर आलेला आहे.
कचरे सर चेक करा.
मग मेघराजाही कसा थांबेल हो? मेघराजही आला. आयोजक प्रदीप दादा कंद संयोजक संदीप बाप्पा मांडवे यांची भक्ती कुस्तीमध्ये निष्ठा हनुमंतरायाचा आशीर्वाद. म्हणून मेघराजाही साक्षीला असा देखणा सोहळा याची देही याची डोळा.
आणि
आनंदाची डोही आनंद तरंग आनंदाची अंग आनंद आनंद.
वर्बल वॉर्निंग दिलेली आहे इकडं निळा कास्टूमच्या पैलवानाला
इथून घराकडे जाताना आपण या स्पर्धेचं वेगळं पण आदर्शमाना घेऊन जाणार आहात.
अवघे
परशुराम पहिला
आदरणीय दिनेश गोंड सर यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र के- संपलेल्या कुस्तीमध्ये स्वप्नील काशीद सोलापूर निळा काष्टो विजय.
सर स्वप्नील काशी सुवर्ण पदक सुवर्ण पदकाचा मानकरी आणि आदित्य कांबळे धाराशिव रौप्य पदकाचा मानकरी.
शिवराज राक्षे नांदेड लाल काष्टो सिकंदर शेख वाशिम जिल्हा निळा काष्टो लगेच आकडावरती या.
अंतिम सामन्याच्या निमित्ताने या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित असणारे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माननीय.
सोनू गवळे नितीन शिंदे.
आपण कृपया मॅटवरती यावे आणि यासोबत माजी आमदार बापूसाहेब पठारे व सगळे महाराष्ट्र केसरी आपण कुस्ती लावण्यासाठी कृपया मॅट नंबर दोन वरती यावे.
शिवराज राक्षे चला आकडा क्रमांक दोन वरती यायचं आपण सिकंदर शेख वाशिम.
चला लवकर चला पैलवान. चला शिवम.
निळ्या मध्ये आपण गाडीवर आकडा क्रमांक दोन वरती यायचं आहे.
दिलीपजी मोडक मधुकररावजी माने मान्यवरांचं हार्दिक स्वागत. शशिकांतरावजी सातव दत्ताशेठ कटके.
भाऊसाहेब भाऊसाहेब एक मिनिट आता व्यासपीठावर माईक बंद करा. ही पाहुणे कुस्ती लावण्यासाठी मॅट वरती आलेले आहेत.
या
पाऊस सुरू झालेला आहे. नंतर आपणास अडचणी येईल.
विनय कुमार विनय कुमार सोनू काबले विनय कुमार.
हिंजवडीचे माजी सरपंच दत्ताभाऊ साखरे प्रसिद्ध पैलवान.
उत्सुकता वाढत चाललेली आहे.
आणि एसीपी बोराडे साहेब आपण पण कृपया मॅटच्या आकड्यावर महाराष्ट्र ठिकाणाची कुस्ती लावण्यासाठी यावे. हा, चला पैलवान शिवराज राक्षे सिकंदर शेख आपण ताबडतोब मॅट वरती कुस्ती लावण्यासाठी चला.
सरपंच म्हणून भैरवनाथ आरकिले सरपंच म्हणून भैरवनाथ आरकिले
शिवराज राक्षे सिकंदर शेख.
पैलवान लवकर चला पैलवान.
आखाडा प्रमुख प्राध्यापक नितीन शिंदे कंट्रोलर मोहन नाना कोपरे साईड पंच भैरवनाथ आरकिले
जुरी ऑफ अपील अंकुश नाना भलकडे पंचवीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव.
चला पैलवान लवकर.
प्रकाश शिवराज रक्षे चला सिकंदर शेख चला.
सत्त्याण्णव किलो मातीवा श्री गणेश सोलापूर लाल पट्टी शशिकांत भोगार कोल्हापूर निळे पट्टी ताबडतोब पैलवान दोन्ही ताबडतोब या.
आणि सिकंदर शेख.
वरून.